नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर तालुक्यासह महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता जाहीर होतील आज उद्या. या निवडणुकांमध्ये मात्र अनेक जण लंगोट लावून तयार आहेत असं म्हणावं लागेल. त्यातली त्यात इंदापूर तालुका हा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि हा लोकसभा मतदारसंघ हा शरद पवारांचा कायमस्वरूपी म्हटला जातो. अनेक वर्ष झालं दस्तूर खुद्द शरद पवार या ठिकाणी खासदार झालेले आहेत, अजितदादा झालेले आहेत, आता सुप्रिया सुळे आहेत. तर यांचा हा मतदारसंघ असल्यामुळं अनेकांना असं वाटतं की या ठिकाणचे जे इतर सत्ताकरण आहे म्हणजे नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील, हे जर यांच्या विरोधात गेलं तर कुठंतरी लोकसभेला पवारांचा पराभव होऊ शकतो असं लोकांना वाटतं. आणि याच्यामुळं राज्याचं लक्ष लागून राहिलेलं असतं की शरद पवारांच्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद, पुन्हा त्यांच्या मतदारसंघातल्या पंचायत समित्या, नगराध्यक्ष, ही जी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या ह्या कोणाच्या ताब्यात जातात ह्याच्याकडं जास्त लक्ष लागून राहिलेलं असतं लोकांचं. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका झालेल्या आहेत, नगराध्यक्षपदाच्या निवडी सगळ्या संपलेल्या आहेत, पदभार सुद्धा घेतलेला आहे लोकांनी. त्यानंतर आता महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्याचा प्रचार सुरू आहे आणि जोरात असा प्रचार सुरू आहे. तर आता फक्त महा महानगरपालिका संपल्यानंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होतील. आता या निवडणुका जाहीर होण्याची सर्वजण वाट पाहत आहेत की कधी निवडणुका जाहीर होतील. म्हणजे जसं शहरामध्ये महानगरपालिका असतात, नगरपालिका असतात, तसंच ग्रामीण भागाला सुद्धा पंचायत समिती आणि जिल्ह्याला जिल्हा परिषद असते. म्हणजे नगराला जशी महानगरपालिका असते असंच काहीच तालुक्याला पंचायत समिती असते आणि जिल्ह्याला जिल्ह्याला जिल्हा परिषद असते. जिल्हा परिषद म्हणजे एक मंत्रालयच असतं, तसंच पंचायत समिती सुद्धा एक मंत्रालयच असतं की त्याच्या माध्यमातून अनेक विविध विकास कामं केली जातात. आणि या निवडणुकांमध्ये म्हणजे आपण जिल्हा परिषदेला निवडून यावं किंवा पंचायत समितीला निवडून यावं याच्यासाठी प्रत्येक जण फिल्डिंग लावून तयार असतो की आपल्याला ह्याच्यामध्ये काहीतरी सापडलं पाहिजे. तसंच बाजार समित्यांच्या सुद्धा निवडणुका असतात, खरेदी विक्री संघाच्या निवडणुका असतात, इतर सगळ्या निवडणुका असतात. पण तालुक्यातली मोठी निवडणूक म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगराध्यक्ष पदाच्या ह्या निवडणुका मोठ्या अशा मानल्या जातात. तर इंदापूर तालुक्यामध्ये आठ गट आहेत आणि सोळा गण आहेत. तर या आठ गटामध्ये सुद्धा प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं इच्छुक उमेदवार हे आप आपापली फिल्डिंग लावायला तयार की तयार तयारी सुरू आहे. जसं की माळवाडी आणि वडापुरी हा एक गट तयार झालेला आहे. म्हणजे नवीन पूर्वी सहा गट होते, आता एक एक सात होते, त्याच्यामध्ये एकाची वाढ झालेली आहे. आणि नवीन गट तयार झाल्यामुळं बऱ्याचशा बदला झालेल्या आहेत, इकडले तिकडं तिकडले तिकडं असं झालेलं आहे. आणि नवीन म्हणजे माळवाडी आणि वडापुरी असा एक जिल्हा परिषदेचा गट तयार झालेला आहे. आणि या गटामध्ये सुद्धा काही इच्छुकांची संख्या कमी नाही. म्हणजे जसं की पूर्वी पळसदेव बिजवडे असा जो जिल्हा परिषदेचा गट होता, तसंच काटीवाडापुरी असा एक गट होता. या काटीवाडापुरी गटामध्ये जे अभिजित तांबिले हे जिल्हा परिषदेला सदस्य म्हणून निवडून आले होते, तर आता तो गट फुटून माळवाडी आणि वडापुरी असा झालेला आहे. तर या गटामध्ये सुद्धा सध्या अभिजित तांबिले हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून इच्छुक, तर त्यांच्या विरोधात सुद्धा अनेक जण उमेदवार तयार आहेत. त्यात पांडुरंग बारकड असतील किंवा अजून हे सगळे जण तयार आहेत, निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर पंचायत समितीला सुद्धा काही जण इच्छुक आहेत. असंच आपण पाहिलं तर आता वरती गोलब घराणा असेल, म्हणजे जे पूर्वी माजी आमदार होते गोलब तात्या, तर त्यांचे चिरंजीव सुद्धा म्हणजे अमरसिंग गोलब असतील किंवा इतर, तसंच बावडा गट असेल, तिथं हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या जिल्हा परिषदेला सदस्य होत्या. त्याचबरोबर पूर्वीचा पळसदेव बिजवडे असा जो गट होता, नंतर भिगवणचा होता, ला लासुर्णे गट होता. तर असे जे गट आहेत या गटामध्ये जे जे पूर्वीचे निवडून आलेले होते ते सगळे जण आता पुन्हा तयारी तयारी करतायत की बाबा आपल्याला तिकीट मिळालं पाहिजे आणि आपणच निवडून यायला पाहिजे. आता एका गटामध्ये एका एका पक्षाकडनं म्हणजे आता या ठिकाणी दोनच पक्ष होतील आणि ते म्हणजे अ, अ, दोनच उमेदवार हे दोन पक्षाचे सक्षम असे उभे राहतील. एक हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने आणि प्रदीप गारटकर यांनी जी आघाडी केलेली होती की कृष्णा भीमा विकास आघाडी, या आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवतील किंवा जर ह्यांची आघाडी जर तुटली तर मात्र भारतीय जनता पक्ष म्हणजे प्रवीण माने हे भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती लढवतील, हर्षवर्धन पाटील शरद पवारांच्या तुतारीवरती लढवतील आणि दत्तामामा भरणे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळावरती निवडणुका लढवतील. परंतु एकंदरीत तालुक्याचं चित्र पाहता असं आपल्याला वाटत नाही की हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने आणि प्रदीप गारटकर हे वेगवेगळे उमेदवार उभे करतील असं आपल्याला दिसत नाही. हे तिघजण मिळून एक उमेदवार उभे करतील उभा करतील आणि दत्ता भरणे यांच्या गटातून यांच्याकडून राष्ट्रवादीकडून एक उमेदवार उभा राहील. असे दोनच उमेदवार तुल्यबळ उभा राहतील. त्यानंतर इतर पक्ष सुद्धा आहेत राज्याच्या राजकारणामध्ये तसंच तालुक्याच्या राजकारणामध्ये, जसं राष्ट्रीय समाज पक्ष असेल, रिपब्लिकन संघटना असतील सगळ्या, त्याचबरोबर वंचित असेल किंवा अन्य कोणता पक्ष म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरेंचा ठाकरेंची शिवसेना असेल, राज ठाकरेंचा मनसे असेल पक्ष, असे जे छोटे मोठे पक्ष आहेत हे सुद्धा आपलं नशीब आजमावतील. म्हणजे कुठंतरी एखादा कुठंतरी एखादा उमेदवार उभं करतील. आणि जिल्हा परिषदेला बी मात्र जवळपास तीस हजाराच्या दरम्यान तीस हजार ते पस्तीस हजारापर्यंत एका एका जिल्हा परिषद गटाचं मताधिक्य आहे आणि निवडून येण्याला सुद्धा दहा पंधरा हजाराच्या दरम्यान मतं लागतायत. त्याच्यामुळं प्रत्येक उमेदवार हा आतापासूनच तयारीला लागलेला आहे. प्रत्येक जण म्हणतोय की बाबा तयारी ही आपण आतापासूनच केली पाहिजे. त्याच्यासाठी सगळेजण आतापासूनच कामाला लागलेले आहेत की अजून निवडणुका जाहीर व्हायच्यात, परंतु तयारी मात्र प्रत्येकानं सुरुवात केलेली आहे. काय काय जणांनी तर एक एक फेरा मारून पूर्ण केलेला आहे की आपल्याला उभं राहायचंय निवडणुकीला. त्याच्यामुळं प्रत्येक माणसाच्या गाठीभेटी घेतल्या पाहिजे, प्रत्येक माणसाला कळलं पाहिजे की बाबा मी अशा अशा पक्षातनं उभं राहणार आहे. अशा पद्धतीची तयारी आता ह्या जे जे निवडणुकीमध्ये उभं राहणार आहेत ह्या सगळ्यांनी सुरू केलेली आहे. म्हणजे एकंदरीत असंच म्हणता येईल की गुडघ्याला बाशिंग लावून हे सगळे उमेदवार सध्या तयार आहेत की बघा चला आता निवडणुका लागलेल्या आहेत आणि आता आपल्याला उभं राहायचं आहे असं म्हणून काहीसं सगळेजण तयार झालेले आहेत आणि निवडणुका लागण्याची सगळेजण वाट पाहत आहेत. आता या निवडणुका का लढवायच्या नाही लढवायच्या आणि निवडणुकीत तिकीट मिळावं ह्याच्यासाठी का धडपडारपड असते ह्या सगळ्या लोकांची? जर आपल्याला खरीखुरी समाजसेवा करायची असेल तर <clears throat> प्रचारच करण्याची गरज पडत नाही. म्हणजे जर आपण लोकांची जर कामं केली असेल, सेवा केली असेल लोकांची, लोकांच्या कामांना जागलो असेल तर मात्र आपल्याला खराच प्रचार करण्याची वेळ येणार नाही, प्रचार करण्याची गरज नाही, लोक आपसुकच मतदान देतील. परंतु सध्याची परिस्थिती अशी राहिलेली नाही असं उमेदवाराला वाटतंय. लोकांची कामं जरी केली तरी मतदानाच्या दिवशी त्यांना किंवा मतदानाची तारीख जाहीर झाल्यापासून लोकांना सांभाळावं लागतं. करोडो रुपयांचा खर्च या निवडणुकांमध्ये होतो आणि तो कसा कसा होतो हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. तर काहीसं चित्र या निवडणुकांमध्ये, म्हणजे हीच निवडणूक नाही तर सगळ्याच निवडणुकांमध्ये, जसं की आता महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत, आपण पाहिलं की या निवडणुकांमध्ये पैशाचा अक्षरशः पाऊस पडलेला आहे. असंच काहीशी परिस्थिती आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा होईल. ज्याला झेडपीला तिकीट नाही मिळालं तो पंचायत समितीला मागेल किंवा कुठंतरी मला बसवा असं आमदाराकडे विनवण्या करेल किंवा माझ्या आमदाराकडे, किंवा जे दोन पॅनल आहेत त्या दोन्ही पॅनलमध्ये असंच होईल की मला इकडं तरी द्या नाहीतर तिकडं तरी द्या, पण मला कुठं ना कुठं तरी घ्या. अशा काहीशी पद्धत ह्या उमेदवारांची आपल्याला दिसेल. आणि प्रत्येकानं फिल्डिंग लावलेली आहे. काही जण अजित पवारांकडे जात आहेत तर काही जण कोणाकडे जातात. तर प्रत्येकाचं तिकीट हे एकमेकाचं तिकीट कापण्यासाठी सुद्धा प्रयत्न करत असतात आणि एका जागेवरती चार चार पाच पाच लोक दावेदार असतात की तिकीट आम्हाला मिळावं ह्यासाठी. तर नेमकं तिकीट कोणाला मिळतंय आणि कोणाचा प्रचार कोण करतंय हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघावं लागणार आहे. तर बघा, मात्र आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांची वाट मात्र हे सगळेजणच बघतायत आणि जी निवडणुका लागल्यानंतर मात्र उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मात्र सगळ्यांची लगबग सुरू होईल, असंच काहीसं चित्र आपल्याला दिसतंय. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामॅन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.